राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 10 ठळक बातम्या. पी एम किसान सन्मान निधी योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत अशा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना मिळालेल्या लाभांची वसुली देखील करण्यात आली. मात्र आता केंद्र सरकारने यात आता मोठा बदल केला असून केवळ एकदा विवरणपत्र भरलेल्या शेतकऱ्यांना आता पूर्वीच्या थकलेल्या हप्त्यांसह फेब्रुवारीच्या अखेरीस देण्यात येणाऱ्या 16व्या हप्ताही मिळणार आहे. सरकारच्या नियमानुसार आयकर भरणारे शेतकरी, शासकीय कर्मचारी, अधिक उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांना लाभ नाकारला होता, त्यांच्याकडून लाभ वसूल केला गेलेला आहे आणि आता नियमामध्ये बदल करण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्राने आता या अटीत बदल केला आहे. त्यानुसार 2019 पासून सलग 2-2 वर्ष आयकर भरलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र केवळ एकदाच आयकर भरल्यास त्या शेतकऱ्यांना या योजनेत पात्र ठरवले आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही कृषी विभागामार्फत राबवली जाते. मात्र आयकर भरणाऱ्या शेतकऱ्यांकडून लाभाची वसुली देखील महसूल विभाग करत आहे. मोठी खुशखबर, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. 21,000 रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्या लोकांना किंवा घरात दिव्यांग विधवा स्त्री असेल अशांना अंत्योदय कार्ड मिळेल. यात प्रति कार्ड 35 किलो धान्य मिळते आणि या व्यतिरिक्त ग्रामीण भागात 44,000 रुपये आणि शहरी भागात 59,000 रुपये कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या व्यक्तींना केसरी कार्ड मिळते आणि यामध्ये प्रति व्यक्ती 5 किलो धान्य मिळते. इतर कार्ड धारकांना धान्य मिळणार नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध व्यक्तिगत लाभांच्या योजनापोटी शेतकऱ्यांना अनुदान मंजूर करण्यात आले आहे. 367 लाभार्थी शेतकऱ्यांना 7,72,500 रुपये अनुदान मंजूर झाले आहे. यामध्ये कडबाकुट्टी, लेडीज सायकल, पीठगिरणी यासाठी अनुदान मंजूर झाले आहे. यांना मान्यता मिळाली आहे आणि ही रक्कम लवकरच थेट बँक खात्यात जमा होईल. ही अपडेट आहे राहता तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील अपडेट. हवामान परिणामकारक शेतकऱ्यांना धास्ती, अवकाळीची धादलाई, हरभरा गहू काढण्याची म्हणजेच की उन्हाळ्याच्या दिवस सुरू झाले असताना 2 ते 3 दिवस आणि आज देखील हवामानात अवकाळी बदल. या अशा अवकाळी पावसामुळे संत्र्यांची पडझड झाली, गहू झोडपला आहे, आंब्यांचा मोहर देखील गळून गेलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, कमी भाव असताना शेतमाल विकायचा कशाला? तारण योजनेमधून 6 कोटी वाटप, म्हणजेच की आतापर्यंत शेतमाल तारण कर्ज या योजनेतून 6 कोटी 35 लाख रुपये वाटप करण्यात आले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील तारण या योजनेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यापुढील व्हिडिओमध्ये आपण तारण कर्ज म्हणजे काय आणि कशा प्रकारे कर्ज मिळू शकता याची माहिती पाहणार आहोत. अवकाळी पावसाचा तडाखा, हरभरा, गहू, कांदा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नुकसानग्रस्त भागात प्रशासनाने संयुक्त पंचनामे करावेत, शेतकऱ्यांची मागणी. गिदोडा कालखेड परिसरात अवकाळी पावसाचा फटका, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, वीज पडून युवकांचा मृत्यू. अपडेट खामगाव, बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. महाराष्ट्र राज्यातील घरकुलांचे कामे अद्यापही ठप्पच, तोडक्या अनुदानामुळे नागरिक त्रस्त, घरकुलाला ग्रामीण भागात अनुदान वाढवून देण्याची मागणी. मराठा समाजाला लवकरच मोठं गिफ्ट मिळणार आहे, कारण मराठा आरक्षणाचा मसुदा तयार झाला असून मराठा समाजाला 13% आरक्षण मिळणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. कॅबिनेटमध्ये मराठ्यांच्या या मसुद्याला मंजुरी मिळणार आहे, कारण मराठा आरक्षणासंदर्भात तयार करण्यात आलेल्या या मसुद्याकरता निवृत्त न्यायमूर्तींची मदत घेतली जाण्याचं सांगितलं आहे. मोठी बातमी, 17,000 पोलीस मेगा भरती ठरली, आचारसंहिता पूर्वी प्रसिद्ध होणार जाहिरात, जून जुलैपर्यंत भरती पूर्ण करण्याचे नियोजन. मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेट दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर नागरिकांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.